रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा बेजबाबदारपणे वागणाऱ्या कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे. न पुरवणाऱ्या कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे.
नमस्कार. मिरज तालुक्यामधील बेडगमध्ये नंदा ग्रुपचा एक बाळकृष्ण ब्रीडिंग कंपनी आहे. या कंपनीतील जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी गेल्या काही दिवसांपूर्वी ट्रॅक्टरच्या जाळीमध्ये कोंबड्या होत्या आणि त्या कोंबड्याच्या जाळीच्या वरती हे 15 ते 20 कर्मचारी त्यांना तिथं बसवण्यात आलेलं होतं. या विरोधामध्ये अनेक संघटनांनी आंदोलन केलं, काही जणांनी सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदनही दिलेलं होतं आणि अशा कंपनीवर कारवाई करावी, कारण कोंबड्या सुरक्षित ठेवून कर्मचाऱ्यांचा जीव धोक्यात घालणारी कंपनी, या कंपनीचे जे अधिकारी आहेत, जे मालक आहेत आणि या कंपनीचं जे मान्यता आहे ती रद्द करण्यात यावी, अशा तऱ्हेची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष महादेव ओवाळ यांनी केलेले आहे. आज ते सहाय्यक कामगार आयुक्त सांगलीच्या कार्यालयाच्या बाहेर धरणे आंदोलनास बसलेत. आपल्याबरोबर सध्या ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय मागणी आहे, प्रकरण काय आहे आणि कशा तऱ्हेचा पाठपुरावा करतात?
गेले 10-12 दिवसापूर्वी आम्ही बेडगवरून मंगसुळी मार्गावर प्रवास करत होतो. त्या प्रवासादरम्यान आम्हाला या बाळकृष्ण बिडिंग कंपनीचं जे काय प्रोजेक्ट आहे त्यांचा कोंबड्यांचा, त्यांचं वाहन त्या रस्त्यावरून जाताना दिसलं आणि त्या वाहनाच्या जे जे वाहन होतं त्या वाहनाला जाळीमध्ये कोंबड्या होत्या, म्हणजे सुरक्षितपणे कोंबड्या होत्या त्या, आणि त्या जाळीवरती माणसं किमान 25 ते 30 लोक वर बसवली होती. म्हणजे त्या कामगारांना कोणतीही सुरक्षा नव्हती, कोंबड्यांनाच मात्र सुरक्षा, जाळीमध्ये सुरक्षित, आणि कामगार असुरक्षितपणे प्रवास करत होते. आणि याच्या आम्ही गेले 2 दिवस ही माहिती घेत होतो आम्ही, कारण त्या भागात आमच्या कामानिमित्त आम्हाला ते येणं जाणं होतं. तर ही 2 दिवस आमच्या निदर्शनास आलं, त्याचं चित्रीकरणही आम्ही केलं आणि ही सगळी गंभीर बाब आम्ही जे सांगलीचे आपले सहाय्यक आयुक्त आहेत, कामगार आयुक्त आहेत, त्यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही त्यांना एक निवेदन दिलं 10 दिवसापूर्वी. आणि असा असा गंभीर प्रकार या ठिकाणी घडतोय. जे बाळकृष्ण बिडिंग कंपनी आहे त्यांचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे, अतिशय मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग त्यांच्याकडे आहे आणि अशा पद्धतीनं जर कामगारांना ते बेजबाबदारपणे वागवत असतील, त्यांच्या जीवाशी खेळत असतील, तर त्या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे, त्यांची मान्यता रद्द झाली पाहिजे, अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलं. परंतु सहाय्यक कामगार आयुक्तांनी त्याच्यावरती कोणतीही कारवाई केल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या वतीनं आज त्यांच्या कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन धरतोय, बसलेलो आहे. आज त्यांनी जर या बाबतीत ठोस पावले जर उचलली नाहीत, ठोस कारवाई नाही केली, तर आम्ही पुढील आंदोलन मात्र तीव्र पद्धतीचं करू आणि त्याच्यामध्ये जर काही अनुचित प्रकार वगैरे घडला तर त्याला सहाय्यक कामगार आयुक्त जबाबदार राहतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
गेल्या 16 तारखेला म्हणजे या महिन्यातल्या 16 तारखेला तुम्ही निवेदन सहाय्यक कामगार आयुक्तांना दिलेलं आहे. आता 13-14 दिवस उलटूनही याबाबत कोणतीही ठोस कारवाई करण्यात येत नाही आहे. काय नक्की सहाय्यक कामगार आयुक्त नक्की कामगारांच्या बाजूने विचार करणारे आहेत का नाही, तसं काय वाटतं?
नाही, आता 15 दिवस झाले तर त्यांनी असं काही गंभीर पाऊल कुठलं उचललेलं दिसत नाही. आम्हाला त्यांच्याकडून मध्यंतरच्या 8 दिवसाच्या कालावधी सांगण्यात आलं की आम्ही त्यांना बोलवलंय, त्यांना बोलवून आम्ही ताकीद दिल्या, त्यांनी याच्या पुढे आम्ही असं काही करणार नाही असं सांगितलं. पण ही जुजबी कारवाई नको आहे. आज एखाद्या जर अपघात जर घडला असता किंवा काय एखाद्या कामगारात जीविताचं काही बरं वाईट झालं असतं, त्याला जबाबदार कोण? तर ह्या गोष्टी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे आणि हे सगळा प्रकार आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिला आहे. तर त्या निमित्तानं त्यांनी अशा प्रकरणाच्या बाबतीत ठोस पावलं उचलली पाहिजेत आणि गंभीर कारवाई केली पाहिजे. म्हणजे भविष्यामध्ये अशा कामगारांच्या बाबतीत जे काही कोणी काम करत असतील किंवा बेजबाबदारपणे वागत असतील तर त्यांना त्याची जाणीव होईल आणि त्या पद्धतीने कामगारांना योग्य पद्धतीने न्याय मिळेल ही अपेक्षा आहे.
नक्कीच या निमित्तानं कामगारांशी कुठल्याही कंपनीच्या मालकांनी खेळू नये, कारण कामगारांच्या जीवावरच या कंपन्या कोट्यावधीचा नफा कमवत असतात आणि त्या कामगारच जर असुरक्षित असेल तर हा खरं तर या कायद्याची पायमल्ली करण्यासारखा आहे. त्यामुळं सहाय्यक कामगार आयुक्त यांनी 16 तारखेला निवेदन देऊनही या कंपनीवर ठोस अशी कारवाई केलेली नाही आणि त्यामुळं आज धरणे आंदोलनाची वेळ या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या या संघटनेवर आलेली आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये आज धरणे आंदोलन करतायत. इथून काही काळात त्यांनी जर ठोस अशी कारवाई न केल्यास इथून पुढच्या काळामध्ये याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलेला आहे आणि त्यावेळी काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वस्वी सहाय्यक कामगार आयुक्त जबाबदार राहतील अशा तऱ्हेचा इशारा महादेव होवाळ यांनी दिला आहे.
नमस्कार, मी Akshay Jagtap, HR manager, Nanda group. 15 व 16 तारखेला जी काही घटना घडली बेडगमध्ये की आमचे कामगार ट्रॅक्टरवरती बसून गेले असे निदर्शनास आले. प्रथमतः ती जी गोष्ट निदर्शनास आणून दिली ते RPIचे आमचे महादेव ओवाळ साहेब, त्यांचा मी धन्यवाद आहे, त्यांचा मी आभार आहे की त्यांनी आम्हाला काही चुका सुधारण्यास आम्हाला मदत करण्यास सहकार्य केले. प्रथमतः जी 15 व 16 तारखेला जे कामगार वाहतूक झाली, म्हणजे जे कामगार आमच्या ट्रॅक्टरवरती बसून गेले त्यांची आम्ही शहानिशा करण्यासाठी चौकशी केली असता कंपनीनं त्यांना कोणत्याही प्रकारे ट्रॅक्टरवर बसण्यास सांगितलेले नव्हते. त्यांच्याशी चौकशी अंतर्गत असं लक्षात आले की काही कामगार ट्रॅक्टरवरती चढून बसल्यानंतर त्यांच्यासोबतचे असणारे कामगारही त्यावरती चढून बसले. सदर कामगारांची वाहतूक करण्यासाठी आपण त्या ठिकाणी पिकअप जो टेम्पो आहे टाटा पिकअप, तेव्हा आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे कामगारांची वाहतूक करण्यासाठी. त्याचबरोबर आम्ही कामगारांना PF, ESIC यासारख्या सुविधाही देतो. जी काही घटना घडली ते आम्हालाही मान्य नाही, जी किंवा जे कामगारांच्या दृष्टिकोनातून जे चुकीचे आहे आम्ही ते मान्य करतो. सहाय्यक कामगार आयुक्त यांना त्या पद्धतीचं आम्ही पत्रही दिलेलं आहे. इथून पुढे तशी घटना घडणार नाही याची आम्ही काळजी घेऊ आणि निश्चितच तुम्हाला आम्ही सहकार्य करू. विशेष म्हणजे कामगार आमची कंपनी जी आहे ती शेती विषयक व्यवसाय करते आणि ही जी वाहतूक आहे ती वाहतूक ही नेहमीची नसते. म्हणजे 3 महिन्यातून एकदा आम्हाला पक्षी स्थलांतरित करण्यासाठी त्या ट्रॅक्टरचा वापर करावा लागतो आणि सदरची वाहतूक हे साधारणतः 2 ते 1.5 किलोमीटरची असते. ही वाहतूक नियमित नसते. त्यामुळं आम्ही जी काही त्यांनी मागणी केलेली, म्हणजे त्यांनी जे सांगितले त्या पद्धतीने आम्ही त्यांना स्वतंत्र वाहनातून येण्याची नेण्याची येण्याची सोय आम्ही केलेली आहे, आधीपासूनच केलेली आहे. तरीही त्याची अंमलबजावणी होते की नाही याची आम्ही वेळोवेळी खात्री करीन. आणि यामध्ये जो कोणी सुपरवायझर होते आमचे आणि जे कोणी कामगार होते ज्या दिवशी ते ट्रॅक्टरवरती बसले होते त्यांना आम्ही मेमो इश्यू करून त्यांना त्यांच्या चौकशीसाठी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्याकडून माफीनामाही घेतलेला आहे. सदर माफीनामा हे आम्ही कामगार आयुक्तांना पाठवलेला आहे, सहाय्यकांना दिलेला आहे. आणि सदरची ही घटना अशी पुन्हा घडू नये याची आम्ही नक्की काळजी घेऊ आणि नक्कीच इथून पुढं कामगारांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या भवितव्यासाठी जर काही अडचण येत असेल तर नेहमीच बाळकृष्ण ब्रीडिंग फार्म आणि मॅनेजमेंट आणि व्यवस्थापन नेहमीच त्यांच्याशी समायोजन करण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी नेहमी तयार आहे आणि अशी ही घटना भविष्यात घडणार नाही याची आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.
मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.